श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. 100% लोन, 8,000 रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून 10 वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल 9423989781, 9423989782. ठाकरे शिवसेना ही जिल्ह्यातील आगामी निवडणुकांमध्ये कोणत्याही सत्ताधारी पक्षाला सोबत घेऊन लढणार नाही. मात्र ठिकठिकाणी काही स्थानिक कार्यकर्त्यांनी केलेल्या मागणीनुसार वेगवेगळ्या आघाड्या स्थापन करण्याविषयी चर्चा सुरू आहे. यामध्ये कणकवली नगरपंचायत निवडणुकीचाही समावेश असल्याचं ठाकरे शिवसेनेचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी.
नगरपंचायत निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत आणि अर्थातच आता रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. कणकवलीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी नगरपंचायत निवडणुका होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आहेत उबाठा शिवसेनेचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे माजी आमदार वैभव नाईक. नाईक साहेब, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. 4 ठिकाणी नगरपंचायत निवडणुका होणार आहेत, त्याच्या तारखा आता जाहीर झाल्या आहेत. तुमच्या उबाठा शिवसेना पक्ष ह्या निवडणुकांना कसं सामोरं जाणार आहे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने चारही नगरपालिकेमध्ये शिवसेना पूर्ण ताकदीने निवडणूक लढवणार आहे. आज काही ठिकाणी आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या त्या पक्षांची आमचे जिल्हाप्रमुख चर्चा करत आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी शहरातले कार्यकर्ते एकत्र येऊन पक्षविरहितसुद्धा आघाडी या ठिकाणी करण्याची इच्छा काही शिवसेनेच्या नगरसेवकांच्या उमेदवारांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्या संदर्भात त्यांचा अहवाल वरिष्ठांना पाठवून त्या संदर्भात सुद्धा निर्णय होईल. परंतु शिवसेनेची सत्ताधारी पक्षावर जाहीर युती असं कुठे नाही आहे, त्याबाबत गैरसमज निर्माण केला जातो. परंतु शिवसेना हे आमच्या पक्षाच्या विचाराशी असलेल्या लोकांबरोबर युती करणार आहोत आणि सत्ताधारी ज्या ज्या नगरपालिकेमध्ये सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात आम्ही विरोधकांची एकजूट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
नाईक साहेब, स्पेशली कणकवली नगरपंचायतीचा जेव्हा जेव्हा मुद्दा येतो, याच कणकवली नगरपंचायतीमध्ये कधी काळी संदेश पारकर नगराध्यक्ष होते, जे सध्या उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. याच कणकवली शहरामधून तुमची राजकीय कारकीर्द घडली होती. तुम्ही कणकवलीचे 5 वर्ष उपनगराध्यक्ष होता. सुशांत नाईक ज्यांचं राजकारण ह्या कणकवली शहरामधून चालतं आहे, असं असताना सुद्धा तुमचा पक्ष स्वतंत्रपणे लढण्याचा विचार का करत नाही आहे? कणकवली विकास आघाडी हा मुद्दा सारखा पुढे का येतो आहे?
या संदर्भात संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली याआधीसुद्धा नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्ष संदेश पारकर होते आणि आज शहर विकास आघाडी म्हणजे एका पक्षाचा विषय येत नाही आणि किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाची भूमिका आम्ही लोकांना सांगितलेली आहे. लोकांची भूमिकासुद्धा आमच्याकडे आलेली आहे. या संदर्भात कार्यकर्त्यांची स्थानिक जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना काय अडचणी आहेत ह्या सगळ्या जाणून घेऊन त्यांच्या अडचणी आम्ही पक्षाच्या नेतृत्वाला सांगणार आहोत आणि त्या संदर्भात सत्ताधारी पक्षांशी कुठे युती न करता आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत.
नाईक साहेब, नारायण राणे यांची नुकतीच पत्रकार परिषद झाली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यावरती आरोप केले आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची जी वक्तव्य आहेत ती प्रसिद्धीसाठी आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, खरं तर आपण बघितलं असाल की गेल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अवकाळी आणि मोठा पाऊस पडलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा असून देत किंवा मराठवाड्याच्या भागामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गेले 8 दिवस सातत्याने दौरा करतायत आणि लोकांकडनं माहिती घेत आहेत की तुम्हाला शासकीय मदत मिळाली काय, पॅकेज खात्यामध्ये जावं, तर लोकं टाहो पडून सांगतात की आम्हाला कुठलीही मदत मिळाली नाही. खरं तर सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की आपल्याला किती मदत झाली आणि किती मदत आपण होणार आहेत या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते माजी आमदार वैभव नाईक. नगरपंचायत निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही कोणत्याही सत्ताधारी पक्षासोबत लढवणार नसून स्थानिक नागरिकांची जी इच्छा आहे, स्थानिक कार्यकर्त्यांची जी मागणी आहे त्यानुसार वेगवेगळ्या आघाड्या स्थापन होऊ शकतील असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.